दमलेली दिसेल, मग थकलेली दिसेल, असं सगळं टेन्शन असायचं. पण फ्रॉम डे वन मी इतकी अशी बिनधास्त वावरू शकली आहे या सगळ्या वातावरणात की मी स्वतःला सरप्राईज केली आहे पहिल्यांदा. तिथे काहीतरी मॅजिक घडलं जेव्हा टेक झाला आणि वंदना आपसूक सापडत गेली मला. खूप मी भाग्यवान आहे एकतर की सुबोधने माझा हट्ट धरला की तू हे कर आणि he stood by me की वंदना म्हणून मला तू दिसतीयस आणि कन्व्हिन्सिंग वाटले मी त्याला, तर यासाठी मला खूपच खूपच भाग्यवान असल्यासारखं वाटतंय. आणि त्याच्यानंतर म्हणजे ह्या सगळ्या धावपळीमध्ये हे कसं बसवायचं आणि मग तेव्हा अनफॉर्च्युनेटली दशावतारच्या शूटिंगच्या दरम्यान खूप धावपळ चालली होती माझी. तर असं जरा टेन्शन होतं की बापरे, ही आता एवढं सगळं करून सेटवर येणार आहे तर मग कसा होणार सीन आणि मग ही दमलेली दिसेल, मग थकलेली दिसेल, असं सगळं टेन्शन असायचं. पण फ्रॉम डे वन मी इतकी अशी बिनधास्त वावरू शकली आहे या सगळ्या वातावरणात की मी स्वतःला सरप्राईज केली आहे पहिल्यांदा. असं होतं ना की आपण काहीतरी ठरवतो की साधारण असं असं मला करायचं आहे किंवा असं असं मला ते दिसतंय पात्र वगैरे, तर जवळजवळ पहिल्या दिवशी पहिला टेक होईपर्यंत मला सगळे कप्पे मिळालेच नव्हते. 10पैकी 6 सापडले असतील किंवा 5 सापडले असतील, पण तिथे काहीतरी मॅजिक घडलं जेव्हा टेक झाला आणि वंदना आपसूक सापडत गेली मला. तर हे मॅजिक मी पहिल्यांदा अनुभवलं आहे. आणि असं काही नव्हतं की खूप काहीतरी वेगळं मॅनरिझम आहे या पात्रामध्ये किंवा वेगळीच भाषा, दिसण्यामध्ये वेगळंच काहीतरी, असं नव्हतं. ती एक माझ्या जवळची व्यक्तिरेखा होती किंवा माझ्या आणि तिच्या बऱ्याच गोष्टी सिमिलर पण आहेत, पण तरीसुद्धा ती वेगळी वाटण्यासाठी मी काय करू शकेन यासाठी माझी धडपड चालू होती. आणि ते मला हळूहळू सापडत गेलं प्रत्येक सीन गणिक. आणि म्हणजे मलाही वाटलं नव्हतं की अशी मी दिसेन आणि असं मी काम करू शकेन कुठल्या तरी सिनेमात. तर काहीतरी अपग्रेडेशन आलं आहे माझ्यात या प्रोसेसमध्ये, म्हणजे कलाकार म्हणून पण काहीतरी एक सिस्टीममध्ये अपडेट आला आहे, माणूस म्हणून पण आला आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार होणार आहेत आणि त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.